संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्या खर्डीकर, त्यानंतर राजदीपजी जामदार, विभाग प्रमुख वाशिम ग्रामीण, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ते राजदीप ठिकाणी पक्षप्रवेश आणि फोटो होत्या व्यवस्थित त्यांचा त्या ठिकाणी फोटो कॅप्चर झाला पाहिजे याची व्यवस्था करा. त्यानंतर व्यासपीठावर असलेले जोरदार टाळ्या वाजवा आणि भारतीय जनता पार्टीचा. त्यानंतर ज्ञानेश्वरजी मसले, शाखा प्रमुख दहागाव, आमदारांच्या नेतृत्वाखाली जे प्रवेश करतात त्यांची नावं घेणार आहे. ज्ञानेश्वरजी मसले, शाखा प्रमुख दहागाव, मिलिंदजी गायकवाड, उबाळ, योगेशजी शिंदे, शाखा प्रमुख सारमाळ, विलास झालके येत आहेत. विनोदजी धुगरे, उपशाखा प्रमुख वांद्रे, कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे, विनोद दहागाव, महेशजी धुगरे, युवा सेना अध्यक्ष दहागाव देसलेपाडा घेणार आहोत, याची सुद्धा आपण त्यानंतर अजून सोमवार सावरून ते नातू लागतायत त्यांचं जोरदार टाळ्या वाजवा भारतीय जनता पार्टीचा. प्रवेश होते, कृपया त्यांना आपण मान्यवरांना विनंती. हॅलो, या ठिकाणी सगळे प्रवेश हे गणेश राऊत आणि प्रशांत खर्डीकर यांच्या माध्यमातून होत आहेत. आता जी एक नितीश राऊत, युवासेना शहापूर तालुका सचिव, मंगेश भीम, शिवसेना खर्डी शाखा कार्यालय प्रमुख.
जनता पक्ष झालेला आहे ते गणेश राऊत,प्रशांत खर्डीकर, अजय कथोरे, राजीव जामदार त्यांचे सर्व सहकारी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सगळ्यात आधी गणेश राऊत, राजदीप जामदार, अजय कथोरे आणि प्रशांत खर्डीकर यांचं आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये ज्या ज्या सहकार्यांनी या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचं सगळ्यांचं आज मी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. त्यांचा प्रवेश झाला असा मी जाहीर करतो. योगायोग कसा असतो बघा, नवीन वर्ष सुरू होऊन आज 25 दिवस झाले. ह्या वर्षाची ह्या प्रवेशाची सुरुवात आहे.
आणि आपल्या हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे एखाद्या चांगल्या कामाची सुरुवात आपल्याला करायची असली की आपण गणेशाच्या पूजनाने करतो. आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची सुरुवात गणेशाने झालेली आहे आणि त्याच्यामुळे मला असा विश्वास आहे की गणेशाने सुरुवात झाली म्हणून राजदीप योग हा निश्चितपणाने शहापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाला येईल आणि प्रशांत सागरासारखा भारतीय जनता पक्ष या शहापूर तालुक्यामध्ये निश्चितपणाने वृद्धिंगत होईल असा मला विश्वास आहे. यांच्या प्रवेशासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, भास्करनी त्यांची नावं घेतली, मी नावं घेत नाही, तर एखाद्याचं नाव चुकून राहिलं की तो सांगणार मी पण प्रवेश केला होता, प्रयत्न केला होता, माझं नाव राहिलं. त्यांना सगळ्यांनाच धन्यवाद देतो. आणि एक 10-12 दिवसापूर्वी 7 तारखेला एक कार्यक्रम आपण शहापूरमध्ये घेतला, हा 10 तारखेला, त्या दिवशी मी सुतोवाच केलं होतं की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 14 पैकी 12 जागा भारतीय जनता पार्टी जिंकेल. तेव्हा सगळ्यांना असं आश्चर्य वाटलं होतं, सगळ्यांनी भुवया उंचावल्या होत्या आणि मी सांगितलं होतं काहीतरी स्ट्रॅटेजी होईल, काहीतरी कलाकारी होईल, तरी कलाकारीला सुरुवात झालेली आहे असं समजायला काय हरकत नाही. म्हणजे मी जेव्हा जेव्हा ह्या तीन माणसांची नावं चर्चेला घेत होतो तेव्हा जी लोक यांना ओळखतात ते सांगत होते की त्यांच्या येण्याने निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाची ताकद शहापूरमध्ये वाढेल, या बाबतीत तीळ मात्र शंका नाही, लवकरात लवकर त्यांचा प्रवेश करून घ्या असं कोण सांगत होतं? भास्करजी, भाजपवाले नव्हते सांगत, इतर पक्षाचे लोक पण सांगत होते लवकरात लवकर त्यांचा प्रवेश करा आणि भारतीय जनता पार्टी वाढवा. हे खऱ्या अर्थाने यांच्या नेतृत्वाचं कसब आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुमची तिघांची नावं मी पुन्हा पुन्हा घेत नाही, पण ज्या विश्वासाने तुम्ही प्रवेश केलेला आहे तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही सगळे व्यासपीठावर बसलेले सगळे समोर बसले की घेऊ. तुमचा जो सन्मान मागच्या पक्षामध्ये होता किंबहुना त्यांच्यापेक्षा जास्त सन्मान या पक्षामध्ये निश्चितपणाने होईल अशा प्रकारचा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला मी या ठिकाणी देतो. मगाशी सुभाषने सांगितलं लोक सत्तेला नमस्कार करतात असं काहीतरी शब्द वापरला त्यांनी, टायगर जिंदा आहे असं पण बोलला. तो पहिला पिक्चर आला होता एक था टायगर, नंतर पिक्चर आला टायगर जिंदा आहे, तिसरा पिक्चर काय आला? Tiger return. मी तुम्हाला विश्वास देतो की कपिल पाटील हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, देवेंद्रजींच्या आशीर्वादाने, मोदीजींच्या आशीर्वादाने अशा उंचीपर्यंत गेलेले आहेत की आपल्याला कोणाचंही काम करायला कुठल्या पदाची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही. मी कुठल्याही पदावर नसलो तरी तुम्हाला कुठलंही काम, कुठलीही अडचण आली ते काम सोडवण्याची ताकद निश्चितपणाने या सगळ्या नेत्यांच्यामुळे आपल्यामध्ये आहे असा विश्वास तुम्हाला आजच्या ह्या निमित्ताने मी देतो. मी 10 तारखेला जेव्हा आलो होतो तेव्हा भाषणात मी सांगितलं होतं, दौलत तो विरासत में मिलती है, अगर नाम हमको कमाना है तो खुद के दम पे कमाना पड़ता है. माणसाला पद मिळालं म्हणून पद मिळत नाही, माणसाला पत आपल्या कर्तृत्वाने निर्माण करावे लागते आणि ती आपण सगळ्यांनी केलेली आहे आणि म्हणून तुमच्या भोवती वलय आहे. तर तुमच्या ह्या पतीचा फायदा निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या काळामध्ये होईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि खालून जेव्हा मी यायला लागलो, भास्कर माझ्या सोबत चालत होता. मी भास्करला सांगितलं, बाबा रे, पहिल्याच दिवशी तू एवढंच जिना चढायला लावला. कारण त्यांनी, भास्करने मला अतिशय मार्मिक उत्तर दिलं. तो साहेब, पहिल्याच दिवशी प्रवेश करण्याच्या आधी हे जे सहकारी आहेत, गणेश असेल, प्रशांत असेल, राजदीप असेल, यांची उंची भारतीय जनता पक्षात वाढली पाहिजे म्हणून उंचावर कार्यक्रम हा केला. आणि काम करणारा माणूस असतो ना, त्याला कोणी मान सन्मान देण्याची आवश्यकता नसते. तो त्याच्या कामाच्या माध्यमातून निश्चितपणाने प्रत्येकाच्या मनामध्ये घर करतो आणि त्याचा सन्मान आपोआपच व्हायला लागतो. अशा प्रकारची हे नेतृत्व असलेली तिन्ही माणसं आहेत. मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी एक वेगळ्या वळणावर शहापूर तालुक्यामध्ये वेगळ्या उंचीवर जाईल अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी आहे.
आज संविधान गौरव अभियान आहे. या अभियानाच्या बाबतीतली काळूराम धनगरनी सगळी माहिती दिली, पण एक गोष्ट निश्चित आहे, मागच्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी इंडिया आघाडीने जे फेक नॅरेटिव्ह तयार केलं की मोदीजींना अब की बार 400 पार हा आकडा जर पार करता आला तर देशाचं संविधान ते बदलते. मी गेल्या अनेक वर्षापासून सांगतो, या देशामध्ये संविधान बदल करण्याचा अधिकार एक माणसाला होता, फक्त आणि फक्त एकच माणसाला होता, आणि ते म्हणजे संविधान बदलू शकणारं व्यक्तिमत्व कोण होतं तर ते फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते. दुसरं कोणी संविधान बदलू शकत नाही. याचं कारण असं होतं की आपण गणपती बसवतो घरी, त्याची मनोभावे पूजा करतो, पण जो गणपती बनवतो तो पूजा करतो का? गणपती जर नीट बनत नसेल तर त्या गणपतीचा बनवलेल्या गणपतीचा पुन्हा चोळामोळा करून त्याची माती बनवतो आणि पुन्हा चांगला गणपती बनवतो. तो अधिकार त्याला असतो. पण एकदा तो गणपती आपण आणून देवालयात बसवला, त्याचा कलर जरी गेला तरी आपल्या मनाला वेदना होतात, हृदयाला वेदना होतात, होतात की नाही होत? तसं बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान हे आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये श्रद्धेचं स्थान म्हणून ठेवलेलं आहे. म्हणून या संविधानाला जराही ओरखडा होणार नाही याची खबरदारी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सतत घेतात. म्हणून 2015ला जेव्हा मोदीजी प्रथम प्रधानमंत्री झाले तेव्हा देशाच्या इतिहासामध्ये कधीही लोकसभेमध्ये संविधानावर चर्चा झाली नव्हती. ती चर्चा मोदीजींच्या नेतृत्वाखाली 2 दिवस पार्लमेंटमध्ये संविधानावर चर्चा झाली. हा सन्मान बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा कोणी केला असेल तर तो नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आलेल्या एनडीएच्या सरकारने केला. देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्षे झाल्यानंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर लोकसभेमध्ये सुद्धा काँग्रेसने कधी चर्चा घडवली नव्हती. ती चर्चा घडवण्याचं काम देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलं आणि त्या प्रधानमंत्र्यांच्या नावाने आवई उठवली जाते की हे संविधान बदलणार आहे. तर संविधान बनवण्यासाठी किती कष्ट घ्यायला लागले. संविधान बनवणं हे एवढं सोपं नव्हतं. ज्या देशामध्ये 1000-2000 जाती आहेत, ज्या देशामध्ये 7-8 धर्म आहेत, या सगळ्या धर्मांना जातींना एकत्र घेऊन सगळ्यांच्या विचारांची जाणीव ठेवून सगळ्या जाती धर्माच्या चाली रीती यांचा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधान ते बदलण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्या संविधानाचा आदर करून आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार कसा मिळेल याच्यासाठी ते संविधान दिलेलं आहे.
आणि म्हणून मी नेहमी सांगतो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947 साली. तो दिवस आपण नाही पाहिला. इथं कोणी आहे का ज्यांनी 15 ऑगस्ट 1947चा दिवस बघितला? तो दिवस आपण नाही. आपला देश प्रजासत्ताक झाला 26 जानेवारी 1950, तो दिवसही आपण नाही. पण एक दिवस या देशामध्ये असा आला ज्याचे तुम्ही साक्षीदार आणि मी हिस्सेदार झालो. 5 ऑगस्ट 2019. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की आपल्या संविधानामध्ये 370 कलम नसावं, हा देश अखंड देश राहावा, एक देश राहावा, जम्मू काश्मीर ही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये असावं असं वाटत होतं. परंतु काँग्रेसचे पंडित नेहरूजी यांनी काश्मीरला 370 कलम बहाल केलं आणि खऱ्या अर्थाने आपल्याला काश्मीरला आपल्या देशापासून वेगळं करण्याचं काम केलं. तो दिवस 5 ऑगस्ट 2019चा, त्या दिवशी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी त्या दिवशी पार्लमेंटमध्ये 370 कलम आणि 35 कलम हटवण्यासाठी जे विधेयक आणलं, कायद्यामध्ये दुरुस्ती आणली, घटनेमध्ये दुरुस्ती आणली, त्या घटनेच्या दुरुस्तीचे साक्षीदार तुम्ही आहात आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 370 कलम हटवण्यासाठी मतदान करण्याचा अधिकार मला मिळाला, म्हणून मी त्याचा हिस्सेदार झालो. तो दिवस आपण सगळ्यांनी पाहिला, म्हणून आपण सर्व भाग्यवान आहोत.